हॅलो,
हॅलो.
कोण hina shaikh बोलताय का?
हो, मीच बोलते.
अहो नेमकं कोणत्या खात्यात काम करतात हो तुम्ही?
म्हणजे खात्यात म्हणजे?
अहो नेमकं खातं कोणतं आहे तुमचं ज्यामध्ये तुम्ही काम करतात?
माझं खातं आहे का? टेलर खातं आहे.
आणि लयच बिजी असतात की हो तुम्ही तर.
हो, बिझी म्हणजे असतं काम दुकानात वगैरे, शिवणकाम असतं. कोण बोलताय तुम्ही?
अहो मी बीडून बोलतोय. अहो 4 दिवसापूर्वी मी तुमच्या दुकानाजवळ आलतो, पण तुमचं दुकानच बंद होतं.
4 दिवसापूर्वी?
हां.
नाही हो, नाही नाही, दुकान माझं कंटिन्यू चालू असतं, बंद वगैरे नसतं. नाही.
अहो काय नाही म्हणताय, अहो फेऱ्या मारू मारू माझा जीव गेला ना.
जीव गेला तर मग बोलतोय कोण?
अहो मीच बोलतोय हो, माझा कामधी म्हणतोय जीव गेला माझा, पण फेऱ्या मारल्या मी लई मारत्या तुमच्या तिथं.
मग अहो मला फोन करायचा की तुम्ही, इथं बोर्डवरती नंबर होता, कॉल करायचा. मग आता हा नंबर कुठनं भेटला? मग आता कॉल कसा केला तुम्ही?
अहो फोन मी केलता तिथं, पण तुमचा फोनच लागत नव्हता.
कसं शक्य आहे? 24 तास काय माझा 48 तास फोन चालू असतो, बंद नसतो कधीच.
अहो खरंच नव्हता ऐका ना, खरंच फोन नव्हता लागला तुमचा.
नाही नाही, तुम्ही आपलं काय बरं बोला, काय काम होतं तुमचं?
अहो त्या आमच्या बायकोसाठी ब्लाऊज शिवायचे होते, बांगड्या घ्यायच्या होत्या, पण तुमचं दुकानच बंद.
होय का? मग या की घेऊन आता.
हम्म. अहो काय आता घेऊन या, सगळा मूड घालीला राव तुम्ही. आम्हाला मस्त 10-15 हजाराची खरेदी करायची होती.
काय 10-15 हजाराची?
हा मग.
काय चेष्टा करता का? एवढं ब्लाऊज शिवायचं होतं होय?
अहो ब्लाऊज बांगड्या तुमच्या इथून दुकानातून माल भरायचा होता आम्हाला तर.
अहो मग इथं कुणाला आजूबाजूला कुणाला जरी विचारलं असतं तर त्यांनी तुम्हाला आमच्या घराचा ॲड्रेस दिला असता की हो.
अहो म्हणलं दुकानासारखं तुमचं घर बी बंद असलं मग काय करायचं आम्ही?
तसं कसं शक्य आहे बरं? एकतर माझा फोन बंद नसतो, तुम्ही म्हणताय मी आलतो फोन बंद होता, दुकान बंद. दुकान तर कधी बंद नसतो, फोनसुद्धा माझा बंद नसतो. तुम्ही काय आपलं मला उल्लू बनवायला लागलाय.
अहो उल्लू नाही बनवायलो, खरंच म्हणलं ना तुम्हाला, बायकोसाठी ब्लाऊज शिवायचे होते, बांगड्या घ्यायच्या होत्या, आणखीन दुसरं काय काय असतं दुकानात बघायचं होतं, तर काय तुमचं दुकानच बंद.
हां बरं असू द्या की मग आता या की घेऊन.
अहो आता कशाला यावं, मूड घालीला तुम्ही आमचा सगळा.
मूडचं काय ह्याच्यामध्ये, या आता आहे. आणि आता फोन लागलाय आणि तेव्हा लागला नाही म्हणताय तुम्ही फोन, कसं शक्य तरी आहे का बरं?
आता अहो आता यायला काय मी एकटा येऊन काय बांगड्या तुमच्या ह्यातल्या घेऊन काय मी भरून काय तुमच्या बांगड्या?
असू द्या जे काय झालं ते, या मग घेऊन आता. तसं नाही हो, बायकोला घेऊन या की तुमच्या.
काय बायको नसती येत आता, एकदाच म्हणली होती ती बळबळच घेऊन आलतो, पण तुमचं दुकानच बंद.
बरं ठीक आहे मग. असं कुठून बोलताय?
बीडून बोलतोय मी.
आणि मी कुठे राहायला सध्या?
तुम्ही कराडच्यात ना, माहिती ना मला.
मग मला सांगा, 2-3 चकरा मारलं म्हणताय, मग बीड काही कराडच्या बाजूला आहे का असं 2-3 किलोमीटरवर आहे का बीड?
अहो लांब आहे हो तिथून, लांबून आलतो आम्ही. आम्ही लय आमच्या बीड जिल्ह्यामध्ये तुमचं लय नाव गाजलेलं आहे, hina shaikh म्हणून. हा.
तर <laughs>
अहो ऐका की आमच्या इकडे लय गाजले तुम्ही, लय भारी भारी ब्लाऊज शिवतात म्हण.
हां, होय का?
शिलाई किती घेतात हो तुम्ही?
ब्लाऊजला शिलाई आमच्या अस्तरला 250 रुपये आणि बिना अस्तरला 100 रुपये.
हे आहे लय झालं हे.
काय?
अहो आमच्या इकडे 80 रुपयाला शिवून देतात.
अहो ते साधं देत असतील.
साधं काय आणि भारी काय हो?
नाही नाही, साध्या ह्याला बिना अस्तरला तुम्हाला लेडीजमधलं काय माहीत नाही आहे. साध्या ह्याला 80 रुपये घेत असतील आणि अस्तर लावून माहीत आहे ना, अस्तर लावून त्याला 250 रुपये घेत असतील.
आज तर म्हणजे ते आतून जे 20-25 रुपये देते तेच का?
20-25 रुपये, 30 रुपयाचं अस्तर लावलेलं असतं ना, डबल कापड येतं त्याला अस्तरचं ब्लाऊज म्हणतात, त्याला 250 रुपये शिलाई असणार आहे तेवढी. आणि मला नाही वाटत तुम्ही बीडचं आहे ते, तुम्ही माझी चेष्टा करायला लागला.
अहो चेष्टा नाही हो, खरंच आलतो मी तुमच्या दुकानापाशी.
आणि 3दा चकरा मारलं म्हणतो तुम्ही इकडे.
अहो तीनदा चक्कर मारली म्हणतो तर तरी तुमचं दुकानच बंद. म्हणलं आता तुमच्या घरचा पत्ता काढावं म्हणलं, तुमचं घरच बंद असलं मग काय करायचं?
अहो आमचं घर इथं दुकाना शेजारी होतं आणि मला नाही वाटत तुम्ही माझी चेष्टा करायला लागला. खरं खरं सांगा कोण बोलायला लागलं आणि कुठून बोलताय ते, आपलं फोन कशासाठी केला आहे?
अहो बीडून बोलतोय ना मी.
बरं ठीक आहे, असो आता बीडला आलाय तर या, कधी आला तर आता घेऊन एकदम वर्षाचीच आणा ब्लाऊज वगैरे शिवायला.
हा चालतंय की.
बरं तुमच्या कुठे आहे मिसेस कुठे आहे तुमच्या?
लग्नच झालं नाही हो.
अरे अय लग्न झालं नाही मग कसं म्हटलं मग ब्लाऊज बायकोचं शिवायचं, त्याला बांगड्या वगैरे भरायच्या तर?
<laughs> तुमची चेष्टा करायला लागलो होतो.
काय अहो तुम्ही माझी तरी मला वाटलंच होतं माझी चेष्टा करायला लागला, हे काय बरोबर नाही असं.
ओळखलं का तुम्ही? ओळखलं कोण आहे मी?
नाही हो, ओळखलं नाही मी तुम्हाला.
अहो मी balajigursali बोलतोय बीडून.
अरे देवा, काय बालाजी खरंच अशी चेष्टा करतोय.
<laughs> म्हणलं हिना ताईला करावं तरी एखादा हे prank Call.
ह्याला prank Call म्हणतात होय.
<laughs>
अहो खरंच आलेलं काय?
अहो लाय हो, उगा म्हणत होतो मी तुम्हाला.
होय, या कधी आला तर.
अहो नक्की हो, नक्की नक्की. बाकी काय आहे तुमच्या इकडे पाऊस वगैरे आहे का नाही?
पाऊस काय नाही, 1-2 पाऊस झालेत आता मोठे, ते वाळव्याचे काहीतरी पाऊस म्हणतात तेवढंच, बाकी काय नाही. तुमच्या इकडे कसं काय पावसाचं वातावरण वगैरे?
आमच्या इकडे आहे ना, आहे आहे. सध्याला ज्वारी हे पेरले सगळ्या शेतकऱ्यांनी आणि पाऊस झाला आता खूप आणि आणखीन आवड आहेच.
हां होय.
हम्म.
काय म्हणते कापसाचं पीक काय म्हणतं?
कापसाचं काय ना, कापस आता झाले सगळे, झाडा झाला कापसाचा.
होय.
हा,
नंबर कुणाचा आहे हा?
ह्यो नंबर माझाच आहे, पण वेगळ्या ह्याच्यावरून लावला, जरा मित्राचा घेतलाय तोपर्यंत तुम्हाला कॉल करूच तर.
होय का? हां, हे म्हणूनच नंबर तुमचा माझ्याकडे सेव्ह होता ना.
हा ना. बरं बरं बरं. बाकी काय निवांत राहू?
या कराडला. निवांत आहे बघा, निवांत आहे, चाललंय दुकानातच आहे, चाललंय शिलाई काम करायचं.
हो ना हो ना हो ना हो ना. चालतंय चालतंय, राग घेऊ नका बरं का, मी उगा मजा करीत होतो.
चालेल. हो, नाही नाही. अहो ते नाही म्हणजे एवढं काही नाही वाटलं तरी मला वाटलंच होतं की नाही का तीन चक्रा बीडवरनं कराडला मारल्यात म्हटल्यानंतर हे काहीतरी आपलं चाललेलंच आहे prank Call.
हा हा, हो ना हो ना हो ना.
बाकी काही नाही. हो चालेल, ठीक आहे, या कराडला.
अहो तुम्हाला ओके ओके, तुमची बी इन्स्टावरची आयडी बघितली मी, चांगली गेली बरं का आता.
हां. होय ना, thank you thank you.
हो, आणि रेग्युलर रेग्युलर बनवीत राहा, चांगली गेली तुमची, व्हायरल झालीत बरं का खूप व्हिडिओ.
हो हो, चालेल चालेल, ओके, thank you.
हा, चालतंय चालतंय चालतंय, ठेवू का मग?
हां. हो हो, चालेल, ओके.
आणि ऐका ना, हे युट्यूबला अपलोड करायला लागले बरं का, चालतंय ना तुम्हाला?
हो चालेल, टाका की, हो टाका.
हा, नाहीतर तुम्ही म्हणायचं तर आमचा व्हिडिओ कशाला टाकला तुम्ही.
नाही नाही, टाका की, टाका टाका, काही नाही प्रॉब्लेम.
हो ना हो ना हो ना. नाहीतर फोन मधात कामात अडथळा नाही ना आला मग ह्या कॉलमुळे तुम्हाला?
हां. नाही नाही, काय नाही, आता जेवणच झालेलं ना, जेवण करूनच आता बसलेले, आता हे काय चाललंय शिलाईचंच काम, नाही काय प्रॉब्लेम, टाका तुम्ही येईलच.
शिलाई शिलाई काम करता करता काय जनरल स्टोअर वगैरे आहे का तुमचं?
हां. हो आहे की, बाकी सगळं स्टेशनरी, नॉवेल्टी आहे, बांगड्याचं आहे, खेळणी वगैरे.
खेळणी वगैरे पण आहे का लहान लेकरांचं?
<coughs> हो हो हो.
हा, बरं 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 बरं. तेच म्हणलं चालतं.
चालेल, या, द्या दुकानाला भेट कधी आला तर.
अहो तिकडे आल्यावर नक्की तुम्हाला कॉल करतो बस का.
हो चालेल, ओके.
चालतंय चालतंय, ठेवू मग?
हां, ठेवू का मग?